महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दुचाकी खरेदी विक्री व्यवहारात एकानं शोरूम चालकास 1 लाख रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. धनादेश न वाटल्यानं हा प्रकार पोलिसात पोहोचला असून या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल कोपरे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित ठकबाजाचं नाव आहे. याबाबत प्रतीक पंडित यांनी फिर्याद दिली आहे. पंडित झुलू या इलेक्ट्रिक स्कूटरचे वितरक म्हणून त्यांचे मायको सर्कल भागात शोरूम आहे. गेल्या 18 ऑगस्ट रोजी संशयित दुचाकी खरेदीसाठी शोरूममध्ये आले. दुचाकीची पसंतीनंतर त्यांनी दुचाकी व्यवहार केला. त्यानंतर संशयितानं काही रक्कम देत उर्वरित रक्कम धनादेशाच्या माध्यमातून देणार असल्याची ग्वाही दिल्यानं पंडित यांनी त्यांच्या ताब्यात दुचाकी सोपवली. मात्र धनादेश फटला नाही आणि फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पंडित यांनी पोलिसात धाव घेतली असून अधिक तपास हवालदार बहिराम करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.